हा येलो टी शर्ट यासाठी कोपऱ्याला ना अजय आमचा सुधीरचा बच्चू, मोरे पण तिथेच असणार कुठेतरी. ठीक आहे, त्यांचं काम खेळ राहू दे. आणि आता आपण लावूया आपल्या रेसिपीला. आणि वाटप मी बघतो, दाखवतो तुम्हाला. हे वाटप तयार झालेलं आहे. हे वाटप आहे. ह्या वाटपात आपण मगाशी दाखवले सामग्री, त्याप्रमाणे हे वाटप वैशूने वाटून घेतलेलं आहे. आपण ह्या वाटपामध्ये करून घेतोय मस्त की, पण ॲक्च्युली हे कसं मटणासारखं लागतं नंतर, तर ह्याच्यासाठी काळा जे हे असतं काळं वाटप ते केलेलं चांगलं असतं, पण आम्ही वेगळं करतोय की हे मालवणी वाटपमध्ये ट्राय करतोय. आणि वैशूने आता काय टाकलं, धने पावडर, धने पावडर टाकलेली आहे.
जिरा पावडर, जिरा पावडर, धने पावडर,
अच्छा, जिरा पावडर आणि धने पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे.
हळद.
तर आता आपण हे थोडंसं हलवून घेऊया.
मी डाव्या हाताने हलवतोय, तर थोडंसं समजून घ्या. आणि टॅमॅटो पण टाकून घेतलेला आहे. आणि हे टॅमॅटो थोडासा कांदा चांगला शिजू देऊया आपण फ्राय होऊन. ठीक आहे. तर हे शिजली की मित्रांनो पहिलं वाटण टाकून घेऊया. वाटण चांगलं शिजून झालं की मग हे kalwa आहे ते सोडायचे आपण त्याच्यामध्ये. आणि kalwa शिजायला थोडा वेळ लागतो, तर आपण ते शिजायला थोडा वेळ घेणार आहोत. तर टॅमॅटो आणि कांदा मस्त फ्राय झालेला आहे. तर मित्रांनो <clears throat> आता वैशू घेते वाटप टाकून. काय बोलतो आपण?
वाटण सुरुवातीला का टाकलं? कारण ते कच्चं ओला खोबऱ्याचं आहे ना, मग ते शिजलं पाहिजे चांगलं.
अच्छा अच्छा. तर असं आता सगळं एकजूट होईल. आणि हे थोडं शिजायला तू झाकण ठेवणार आहेस?
झाकण ठेवू का?
हो, थोडं शिजायला झाकण ठेवायला लागेल ना, तर ते वाटप थोडं शिजलं पाहिजे ना, मग तेल पण सुटेल त्याला चांगलं.
हा बरं ठीक आहे.
अच्छा,
मसाला पण टाकते.
हा मसाला कुठला टाकलास?
हे लाल तिखट.
लाल तिखट मसाला, एव्हरेस्ट मसाला.
हो,
तर मित्रांनो लाल तिखट एव्हरेस्ट मसाला पण त्याच्यात टाकलेला आहे मस्त, थोडासा तिखटासाठी.
मला एव्हरेस्ट मसालाच आवडतो.
ओके, तर पुढच्या प्रोसेसला आपण टाकणार आहोत kalwa ह्या पॅनमध्ये आणि मग ते पण शिजू देणार आहोत. आणि शिजला की मग बघूया. मित्रांनो व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.
आवाज दे फक्त एच पीचा.
तर मित्रांनो वैशू आहे आमची व्हेजिटेरियन. वा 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 वा, व्हेजिटेरियन बकरी. तर तिला तिने पण तिचा रस्सा वेगळा बनवलेला आहे. आम्ही मोरे आणि आम्ही नॉनव्हेज खाणार आहोत आणि तिने व्हेज आपला हा बघा हा रस्सा तिचा मस्त की त्याच वाटपामध्ये गेला ना, तर त्याच वाटपामध्ये तिने एक मस्त की व्हेज वेगळा एक रस्सा बनवला आहे आणि आपला व्हेज त्याच वाटपामध्ये वेगळा एक नॉनव्हेज बनवतो आहे.
हो,
हो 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 हो, वा वा मित्रांनो आपला वाटण मस्त शिजलेलं आहे. थोडा झालेला आहे बऱ्यापैकी, दोन ते तीन मिनिटं आपली जास्त आली नाही, तीन मिनिटापर्यंत आपण हे शिजत ठेवलेलं आहे. आणि वाटणला वा मस्तपैकी सुगंध सुटलेला आहे.
थोडं शिजू दे का अजून?
अजून शिजायला पाहिजे.
थोडं तेल अजून सुटलं पाहिजे चांगलं.
हम्म, ठीक आहे. मग अजून मित्रांनो वैशू बोलते अजून थोडा शिजलं पाहिजे, तर आपण थोडं अजून दोन ते तीन मिनिटं शिजत ठेवणार आहोत.
पण सगळं पसारा कोण साफ करणार?
ऑब्विसली मीच.
आपण इथे सगळं इथे इथे
ती ती मच्छी वेगळी आहे. ही बघा, अजून मांदेली पण आहे, मी ठेवून दिली, मोऱ्याला मांदेली आवडते. तर ही क्लीन चालू आहे साईड बाय साईड, ती नंतर करणार, पण ज्याला आपली रेसिपी आहे फर्स्ट ती झाली पाहिजे. आणि वैशू आज तू क्लीन साफ कर,
नाही खाणार दोन जण आणि आणणार एवढं सगळं. बापरे.
आम्हाला म्हणजे आम्हाला आवडतं ना. तर मित्रांनो हा बघा, हा किचन नंतर पूर्ण जेव्हा नॉनव्हेज सगळं होतं ना आमच्याकडे, तर हा पूर्ण किचन सगळा साफ करायला लागतो, इवन गॅसपासून सगळं धुवायला लागतं आणि ते करावं लागतं. हिला नाही, मला मला करावं लागतं, कारण खायचं कोणाला आहे मला. मोऱ्या वाचला त्याच्यामध्ये, मोऱ्या नाही करू शकत, मग हे सगळं क्लीन मला करावं लागतं. ते प्रत्येकाला करावं लागतं. मित्र तुमच्या घरात कसं चालतं कसं सांगा कमेंट्स करून, तुमच्या घरात मग असं असतं का?
हा कर बुराई माझी,
म्हणजे तुमची बायको नॉनव्हेज न खाणारी असेल तर.
कर बुराई तू माझी. हा जसं मी करतच नाही असं बोलून दाखवतो का रे शाणा?
<laughs> सगळं करते ही, सगळं करते ही, सगळं करते. आणि आज पण तिने मला भरपूर मदत केली आणि नॉनव्हेजसाठी ती खास करून मदत करते मला छान. तर चांगली आहे माझी बायको, चांगली आहे. ठीक आहे, पण आज साफ मलाच करायचं आहे, माझी बायको चांगली आहे.
तूच करणार जा आता.
तर मित्रांनो आता कॅमेरामॅन वैशू झालेली आहे, वाटण शिजलेलं आहे. आता ह्या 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 कालवाला वैशू हात लावत नाहीये, म्हणजे ही कशी आता हाताने टाकायला लागणार ना, तर वैशू हात लावत नाहीये. हे बघा kalwa, तर ही kalwa मला टाकायची आहे म्हणून ती कॅमेरा हातात घेतला तिने. आता मी टाकतो पुढच्या प्रोसेस चला चालू. तर आपण हा पहिली kalwa टाकून घेऊया. kalwa सोडतोय मी. वा, ओके. तर आता हे पाणी पण आहे, हे पाणी पण टाकून घेऊया. ठीक आहे, तर मी पहिले हात धुवून घेतो. हे बघा मच्छी आणले त्याची पिशवी बघा, आणि पाणी जायचं पाणी ते तुंबलं गेलंय. चला हात धुवून झालेलं आहे. आणि आता आपण हे जे वाटण टाकलेलं आहे त्या वाटपात kalwa मस्त की मिक्स करून घेऊया. त्या एक जूट झाले पाहिजे सगळं, तो वाटप आणि kalwa. ओके, गॅस थोडासा पण फ्लेम वाढवला आहे त्याचा, थोडासा मोठा केलेला आहे. आणि बघा हे बघा मस्त ही kalwa कडक झालेली आहे, मजा येते बघायला. मित्रांनो कमेंट्स करून सांगा कशी वाटतंय, कारण हे आपण कालवण करणार आहोत, घट्ट नाही करणार आहोत. तर आपण हे आहे कालवण मसाला. तर मित्रांनो हे आपण रस्सा आहे तो हलका पातळच करणार आहोत, म्हणजे एकदम घट्ट नाही करणार, म्हणजे जाडसर असतो ना तसा, घट्ट पण चांगला झाला असता, पण आपण हा मस्त आहे की थोडंसं मालवणी टच दिलेला आहे. मालवणी टाईपमध्ये आपण त्या ॲथेटिक मालवणी त्या टाईपमध्ये करतो.
हम्म
ठीक आहे, तर आता आपण याला थोडं शिजत ठेवूया पाणी सोडून.
हम्म
पैसे तो पाणी तयार ठेवलंय,
कोणता टच?
मालवणी ॲथेटिक.
हम्म.
हे पाणी आपण टाकतोय, जे वाटप आपण बनवलं आहे ते पाणी याच्यात सोडतोय. ओके, तर हे पाणी मी सोडलेलं आहे याच्यात. तर मस्तपैकी रस्सा झालेला आहे, कारण आम्ही वेगळा रस्सा काही बनवला नाही आहे.
आता
तर हाच रस्सा आहे जो आम्ही आज खाणार आहोत. म्हणजे मोर्या आणि मी म्हणजे विचार केलेला की डाळ बनवायची, वरण करायचं नाही. ॲक्च्युली वरण भात बरोबर मला बोंबील फ्राय खायला आवडतं, पण आम्ही विचार केला रस्सा करूया.
पाणी पाहिजे.
मग रस्सा मी विचार केला कालवाचाच रस्सा बनवूया. जेव्हा मार्केटला गेलो तेव्हा हा विचार केला, मग आज तीच रेसिपी तुम्हाला दाखवतोय. तर आता मी पाणी वगैरे सोडलेलं आहे आणि हा बघा, आता हे शिजायला थोडा वेळ लागणार आहे, ह्याला शिजूया. तर मित्रांनो बराच वेळ झालेला आहे आणि kalwa बघा मस्त की शिजलेली आहेत आणि ते आता शिजली का एकदा चेक करतो. बघूया, एक पीस गरम गरम आहे, टेस्ट पण काय गरम आहे. ओके, ह्या वाटीमध्ये आपण एक टेस्ट करूया पीस. हो हो, रस्सा पडला. चला आता वाटीमध्ये घेतलेले आपण, मस्त रस्सा हलकासा पिऊन बघतोय.
शिजलं.
रस्सा मस्त आहे, मस्त कोकम ते आगामुळे चांगला टेस्ट लागली. आता पीस खाऊन बघतो. ऑसम, एक नंबर मित्रांनो, एक नंबर झालेला आहे. वा, वैशूने बनवलं आहे. वा वैशू वा,
मी नाही बनवलं.
क्रेडिट घेत नाही, क्रेडिट अजिबात घेत नाही. चांगलं झालंय मित्रांनो, तुम्ही पण ट्राय करा, मस्त झालंय. जेवताना एकदा भेटूया, नंतर मोरेला पण आपण दाखवूया, मोरेला कसं वाटलं ते पण विचारूया. भारत माता की वंदे.
ए, असं नाही करायचं कधी.
तर मित्रांनो आज फायनल पण चालू आहे आपली इथे, मस्त की मॅचचा आनंद घेतोय मोर्या, आणि मोर्या बसलाय जेवायला. आणि आम्ही बनवलेलं आहे बघा बोंबील फ्राय, मांदिली फ्राय पण आहे आणि इथेच बनवलं आहे सुका, सुका म्हणजे रस्सा. तर मोर्या आपल्याला सांगणार टेस्ट करून. मोर्या इसका टेस्ट पहिले बघा. हम्म तर मोर्या हे सांगेल आपल्याला टेस्ट करून. तर चपाती, राईस आणि kalwa. येस, आता मोर्या आपल्याला सांगतोय टेस्ट करून बघा कैसा हो गया है.
मोऱ्या खरोखर सांगायचं
छान आहे. खरं छान आहे.
छान झालंय. हा तर छान झालेलं आहे. आवडलं तर तिखट झालंय थोडंसं ना? ओके ओके ना, जास्त तिखट नाही ना? ओके. तर हे मस्तपैकी आपलं कालवण झालेलं आहे, हे बघा. तर मित्रांनो तुम्ही पण आपल्या कालवण ट्राय करा आणि रेसिपी नवीन नवीन ट्राय करा. मी पण करतो, मला आवडतं रेसिपी करायला. तर वैशूला त्रास देतो कधी कधी, आणि वैशू आतमध्ये आहे. वैशू आता सगळं आतला पसारा साफ करणार. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. आणि हे आवडलं असेल तर कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून नक्की सांगा कसं वाटला रेसिपी. टेस्टबद्दल मी बोलतो, टेस्ट मस्तच होती, छानच टेस्ट झालेली आहे. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तब तक bye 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 Morya, bye Morya, bye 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 bye. बघा वैशू बाय, तर वैशूने बाय केलेला आहे. चला, आणि आज मस्त की इंडिया आणि ऑस्ट्रेलियाची मॅच आहे, मजा घ्या मजा घ्या, मी पण बघतोय. आणि आता आम्ही जाणार रमणीकडे, तर रमणीकडे जाऊन मी म्हणजे आमच्या मित्राकडे, तर तिकडे जाऊन मजा घेणार आहे. आणि हे लोक जाणार आहेत चाळीमध्ये, तर चाळीमध्ये आता प्रोजेक्टर लावलाय, तर प्रोजेक्टर हम्म हम्म वा एक नंबर, thank you Morya, मस्त आलं मित्रांनो. तर रात चाळीमध्ये प्रोजेक्टरवरती मॅच बघणार सगळ्यांना, तर मोर्या आणि वैशू तिकडे जाणार आणि मी जाणार आपला मित्र रमणीकडे. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तर bye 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 bye.